वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पुणे येथे पहिलीपासून हिंदीला आम आदमी पार्टीचा विरोध. मुलांना शिक्षा नको, शिक्षण हवे, आप'चे आंदोलन. हिंदी सक्तीवर भाजप नेत्यांची हाताची घडी आणि तोंडावर बोट का? पुणे कोथरूड, आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकारने मध्यंतरी हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य केली. आपचा व इतर राजकीय पक्षांचा आणि शिक्षण तज्ज्ञांचा विरोध पाहता शिक्षण मंत्र्यांनीही सक्ती मागे घेणार असल्याचे सांगितले. परंतु त्यानंतर थेट शाळा सुरू झाल्यावर सर्वसाधारणपणे हिंदी पहिलीपासून शिकवले जाईल असा शब्द छल करणारा आदेश काढला. आता चर्चा करण्याची वेळ काढू धोरण हे सरकार राबवत आहे. या सु या युती सरकारचे आश्वासन न पाळण्याचा आणि आडमार्गाने सक्ती आणण्याचा पुण्यात कर्वे पुतळा चौकात निदर्शने करीत आम आदमी पार्टीने याचा विरोध केला आहे. मुख्यत्वे बहुजन समाजाला व्यावसायिक आणि आर्थिक प्रगतीसाठी इंग्रजी आवश्यक वाटते. दुसरीकडे मराठी या मातृभाषेविषयी आपुलकी, आस्था आणि अभिमान, गर्व आहे. असे असताना लहान वयातच तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषेला आडमार्गाने आणून तिला महाराष्ट्राची व्यवहार भाषा बनवण्याचे महायुती सरकारचे आणि त्यातील मुख्यत्वे भाजपचे राजकीय षडयंत्र आम आदमी पार्टी यशस्वी होऊ देणार नाही. इतर राज्यातील बोर्डातील विद्यार्थ्यांशी स्पर्धा करताना अधिक मार्क मिळवून देणारे संस्कृत व इतर देशी परदेशी भाषा हा पर्याय खुला ठेवणेही आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर भाषिक जनतेसाठी अतिरिक्त भाषेचा पर्याय सुद्धा देता येणे जरुरी आहे. परंतु त्यासाठी तिसरी भाषा पहिलीपासूनच अपरिहार्य करण्याची गरज नाही. तिसरीमध्ये मातृभाषेत प्रावीण्य, सहावीमध्ये दुसऱ्या भाषेत प्रावीण्य आणि नववीमध्ये तिसऱ्या भाषेत प्रावीण्य या पद्धतीचे भाषा धोरण नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार लागू करावे अशी मागणी केली गेली. या युती सरकारच्या भाषाविषयक षडयंत्राविषयी माय मराठीविषयी प्रेमाचा दिखावा करणारे बहुतेक सर्व भाजपचे वाचाळ नेते गप्प आहेत. शिक्षण खात्याशी संबंधित चंद्रकांत दादा पाटील नेहमीच खाजगी शाळा संस्था चालकांची बाजू उचलून धरणाऱ्या मेधा कुलकर्णी, माजी शिक्षणमंत्री जावडेकर व शाळा संस्थांवर कब्जा मिळवलेले भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस नेते सुद्धा यावर बोलायला तयार नाहीत. ही बाबच या मागचे हितसंबंध उघड करते. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या पुण्यातील आणि मुख्यत्वे कोथरूडमधील ही मंडळी हाताची घडी तोंडावर बोट धरून बसली आहेत अशी टीका यावेळी करण्यात आली. आजच्या आंदोलनात आपचे मुकुंद किर्दत, प्रवक्ता आम आदमी पार्टी महाराष्ट्र, सुरेखा भोसले, शंतनू पांडे, शीतल कांडलेकर, अमोल मोरे, सुनील सौदी, संतोष काळे, सुभाष करांडे, उमेश बागडे, आरती करंजवणे, अंजना वांजळे, बाबासाहेब जाधव, अक्षय शिंदे, सतीश यादव, निलेश वांजळे, संजय कटार नवरे, अजय मुनोत, सुनील भोसले, प्रशांत कांबळे, मनोज एरणकर, अभिजित खंडागळे, महादेव कापरे, प्रदीप माने, कृणाल घारे, सय्यद अली, कुमार घोंगडे, सुनील भोसले, ऋषिकेश मारणे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र मीडिया उत्तर महाराष्ट्र प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
अरे शिक्षा नको, अरे शिक्षा नको. अरे हिंदीची सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या हिंदीची सक्ती करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे सतत युटर्न घेणाऱ्या या सरकारचं करायचं काय? अरे खोटेपणा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? आज आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरलेली आहे. या काळामध्ये युती सरकारने एकीकडे आम्ही शिक्षणाचं धोरण जे सक्तीचं धोरण आहे ते मागं घेतो असं खोटं आश्वासन दिलं, परंतु प्रत्यक्षामध्ये शाळा सुरू झाल्यावर नवीन जी आर काढला आणि सांगितलं की पहिलीपासून हिंदी लागू होईल. हे यांचं धोरण कुठे तरी जाय पट्ट्यातील लो-, हिंदी लोकांचं वर्चस्व तयार करण्यासाठी इथे धोरण अवलंबलं जात आहे. आम आदमी पार्टी शंभर टक्के त्याचा विरोध करते. याचं कारण म्हणजे या काळामध्ये सर्व काळामध्ये अनेक शिक्षण तज्ञांनी सांगितलं की पहिलीपासून मराठी बरोबर हिंदी शिकवणं सोयीचं नाही, मुलांना ते झेपवणार नाही. पहिली मराठीचा पाया पक्का झाल्यानंतर इतर भाषा शिकवाव्या. शिक्षण हक्क जो आहे तोही असं सांगतो की तिसरी पासून तुम्ही पहिली पहिली एका भाषेमध्ये प्रावीण्य द्या, दु-, सहावीला दुसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य अपेक्षित आहे, नववीला तिसऱ्यामध्ये भा-, तिसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य आहे. असं असताना भाजप सरकार हे का करतंय? प्रत्यक्षामध्ये शिक्षण धोरणामध्ये नसताना सुद्धा आडमार्गाने हिंदी लादण्याचा हा प्रयत्न, एकीकडे अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणायचं आणि हा खोटेपणा करायचा, आम आदमी पार्टी याच्या विरोधात आहे. एकीकडे दिल्लीकडचं आमचं सरकार असताना सुद्धा आम्ही हा विरोध करतोय. मराठी जनतेनं लक्षात घ्यावं आणि कोथरूडवासियांनी आणि पुणेकरांनी पण हे लक्षात घ्यावं, ती खोटेबाजी जी आहे चालणार नाही. आम्हाला हिंदीची सक्ती नको, आम्हाला आमची माय मराठी ही जास्त प्रिय आहे आणि हेच धोरण आम आदमी पार्टीचं राहील. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.